शेतकरी मित्रांनो, हळद काढणी करताना आपण जी हळद काढतो त्यामध्ये तीन प्रकार असतात. तर तीन प्रकारामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपल्याला कांडी, ज्याला आपण ही कांडी आहे तर हिला आपण कांडी म्हणतो किंवा शेंग म्हणतो. तर कांडी ही सर्वात महत्त्वाची म्हणजे अशा प्रकारची आपल्याला ही दिसून येते. तर ही आहे कांडी आणि कांडी जी लागते तो आहे जेठा. जेठा म्हणजे आपण ज्याला बंडा म्हणतो. तर जेठा जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला इथं जेठा असतो. हा जेठा हा जेठा असतो. हा या जेठ्याला अशा प्रकारे शेंगा लागतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे आपण ज्याला कोचा म्हणतो. कोचा म्हणजे मागच्या वर्षी जी हळद असते ती हळद यावर्षी तिला हा जेठा लागतो. जेठा लागल्यानंतर ही शेंग लागते, परंतु आपण जी लावली ती इथं बाजूला कुठंतरी अशी असते. तर ती एक तर सुकून गेलेली असते, कुजून गेलेली असते किंवा सडलेली असते, परंतु तिचा काही अस्तित्व थोडंफार असते किंवा काही चांगल्या प्रकारे असते. तर अशा प्रकारे आज आपल्याला कोचा म्हणजे काय हे आता आपल्याला बघायचं आहे. तर कोचा नावाची जी हळद आहे तर ही कोचा नावाची हळद म्हणजे मागच्या वर्षीची आपण लावलेली शेतामधली हळद, तर ती कशा प्रकारे यावर्षी दिसते ते आपण आज इथं बघूया. तर कोचा हे अशा प्रकारे असते. ही मागच्या वर्षीची हळद आहे कोचा, जी जुनाट कलर दिसते, मळकी दिसते किंवा एकदम अशी सडलेली कुजलेली दिसते. तर आपण इथं बघूया, हे बघा, ही एकदम अशा प्रकारे सडलेली आहे. तर अशा प्रकारे एक सडून गेलेली आहे, तरी पण हिला भाव जो आहे हा दुपटीने ते तिपटीने भाव आपल्याला याला मिळत असतो मार्केटला. आणि याला बऱ्याच भागात नाव बदलूनसुद्धा याला ओळखले जाते. तर आपल्या या विदर्भ मराठवाड्यामध्ये कोचा नावाने त्याला जास्त ओळखतात. तर ही अशा प्रकारे सुद्धा होऊ शकते किंवा चांगली अशा प्रकारे जाड पण राहू शकते आपल्या हळदीच्या क्वालिटीनुसार किंवा व्हरायटीनुसार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा प्रकारे साधारणतः चिमलेली असू शकते किंवा अशी एकदम टाईटमध्ये राहू शकते अशा प्रकारे. तर याला आपण कोचा म्हणतो. आणि ही आपल्या मार्केटच्या ज्या शेंगाचा भाव जो आहे म्हणजे आपण उकळून, आपण कुकरमध्ये उकळली, पॉलिश केली, वाळू घालून पॉलिश करून मार्केटला विकाय नव्हतो, त्या हळदीच्या अडीच पट, तीन पट किंवा दुप्पट तरी भाव तिला असतो. हा दरवर्षी वेगवेगळे भाव असतात, परंतु तिला जास्त भाव असतो. तर याला आपण कोचा असे म्हणतो. तर ह्या आहे कोचा. तर याला भाव चांगला असल्यामुळं हे शेतामधून काढायची आणि ओलसरपणा जास्त असल्यामुळं हा उन्हामध्ये परिपूर्ण वाळू घालायचा. वाळू घातल्यानंतर याच्यातलं सर्व मावचर वगैरे जाऊ द्यायचं आणि पूर्ण सुकल्यानंतर आपण हे पोत्यामध्ये भरून हे वाळू शकतो. आणि आपण अशाला असं जर पोत्यामध्ये भरलं तर हा सडू शकतो आणि याचं वजन पुन्हा हलकं येऊ शकते. तर त्यासाठी याला वाळू घालावं लागते.